रवींद्र चव्हाण यांची अखिल भारतीय कामगार कर्मचारी संघाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. चव्हाणांचा भाजप महाराष्ट्र प्रदेश कार्यालयात या निमित्तानं सत्कार करण्यात आलेला आहे. कोणत्याही आमिषाला बळी पडू नका असं कार्यकर्त्यांना रवींद्र चव्हाण यांनी आवाहन केलं असून आमदार व भाजप महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची अखिल भारतीय कामगार कर्मचारी संघटनेच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे आणि याबद्दल रवींद्र चव्हाण यांना सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. रवींद्र चव्हाण यांचा मुंबईच्या भाजप महाराष्ट्र प्रदेश कार्यालयात जाहीर सत्कार सुद्धा आयोजित करण्यात आला होता आणि यावेळी उबाठा पक्ष व Sharad Pawar राष्ट्रवादी Congress पक्ष तसंच इतर युनियनच्या अनेक पदाधिकारी आणि कर्मचारी रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. इंडिगो, स्पाइसजेट, एअर इंडिया युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा भाजप पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. यावेळी सुमारे 1500 कामगारांनी भाजप पक्षात प्रवेश केला. यावेळी रवींद्र चव्हाण यांनी केंद्रात भाजप सरकार आहे आणि महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आहे आणि त्यामुळे तुमच्या सर्व अडचणी, समस्या आणि मागण्या सरकार दरबारी मांडून त्या सोडवल्या जातील असा विश्वास व्यक्त केला आहे. तसंच तुम्ही फक्त आमच्या सोबत राहा, कोणत्याही आमिषाला आणि प्रलोभनांना बळी पडू नका असं आवाहन सगळ्यांना केलं आहे.
की भारतीय जनता पार्टीची विचारधारा ही हे सांगत राहिली आहे की शेवटच्या व्यक्तीपर्यंत विकास पोचला पाहिजे. तळागाळातील त्या प्रत्येक व्यक्तीला सरकार आणि सरकारच्या योजना पोचल्या पाहिजे. आणि हे सातत्याने विचारधारा जेव्हा सांगते तेव्हा एक गोष्ट लक्षात घ्या, एक विचाराचं असणारं सरकार, एक विचाराचं असणारं जे सरकार आहे ते कशा पद्धतीने बदल घडवून आणू शकतं याची उदाहरणं येणाऱ्या काळामध्ये तुम्हा सर्व कामगारांना दाखवून देण्यासाठी मी फक्त या पदाचा मी आज आपल्या समोर स्वीकार करतो आहे. केंद्रात नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार आहे आणि राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामधलं महायुतीचं सरकार आहे.